मूळ गीत आहे daiv janile kuni, daiv janile kuni, ग दी माडगुळकरांचं गीत आहे आणि मी त्याच्यावर विडंबन जे लिहिलंय त्याला शीर्षक आहे gele jan harkhuni. हरखून जातो माणूस, खूप आनंद होतो, हरखून नाचायला लागतो. गेले जग जन, जन माणसं लोक, gele jan harkhuni. तर बघा, मूळ ग दी माडगुळकरांच्या गीतेतली पहिली ओळ आधी तुम्हाला म्हणून दाखवतो आणि मग या ओळीकडे येतो. daiv janile kuni हो, daiv janile kuni, daiv janile kuni हो, daiv janile kuni. आणि मी त्याच्यावर जे लिहिया, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni. लोकशाहीचा हलवी पाळणा. बघा, शब्दांकडे लक्ष द्या, अर्थाकडे लक्ष द्या, नक्कीच गमतीशीर आहे, मजेशीर आहे, अर्थपूर्ण आहे, खूप अर्थपूर्ण आहे. लोकशाहीचा हलवी पाळणा, कोण लोकशाहीचा पाळणा कोण हलवतंय आज? ऐका, लोकशाहीचा हलवी पाळणा साधू अन ऋषी मुनी हो, gele jan harkhuni. ग दी माडगुळकरांच्या मूळ गीतामध्ये असं आहे, लवकुशाचा हलवी पाळणा ऋषी वाल्मिकी मुनी. लवकुशाचा हलवी पाळणा ऋषी वाल्मिकी मुनी, तर त्याचं विडंबन मी केलंय. लोकशाहीचा हलवी पाळणा साधू अन ऋषी मुनी हो, gele jan harkhuni. चौदाव्या शतकाकडे आता वाटचाल चालू आहे लोकांची वैचारिकदृष्ट्या. एकविसाव्या शतकात त्यांनी लाभ एकविसाव्या शतकातले घ्यायचे, वैचारिक मात्र चौदाव्या शतकाकडे. अशी विचित्र परिस्थिती आहे. देव दगडाचा जगी असंभव, देव दगडाचा जगी असंभव, देव दगडाचा जगी असंभव, तरीही तयाला भुलला मानव. मूळ ओळी अशा आहे, मृग मृग सोन्याचा जगी असंभव, मृग सोन्याचा जगी असंभव, तरीही तयाला भुलले राघव. तुम्हाला सोन्याचा हरणाची सीतेची कथा माहिती आहे, तर त्याचा संदर्भ येतो मूळ गीतामध्ये. मृग सोन्याचा जगी असंभव शक्य नाही. सोन्याचा मृग कधी असेल का? दगडात माणूस, दगडात देव कधी असेल का? दगडात जीव असेल का? तसं सोन्याचा मृग शक्य नाही. म्हणून ते गदी माडगुळकरांनी लिहिलंय, मृग सोन्याचा जगी असंभव. मग मी त्याचं विडंबन असं केलंय, देव दगडाचा जगी असंभव, तरीही तयाला भुलला मानव. जे देव दगडाचा जगी असंभव, दगडात देव असंभव आहे, दगडाचा देवही असंभव आहे. देव दगडाचा जगी असंभव, तरीही तयाला भुलला मानव. मूढ जनतेला, मूढ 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 जनतेला सतवून गेल्या, मूढ जनतेला सतवून गेल्या शक्ती मायाविनी हो. gele jan harkhuni, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni. जन्मतः मानव विशुद्ध असता, जन्मतः मानव विशुद्ध असतो. लहान मुलं किती निरागस असतात, जेव्हा मोठे होत जातात तस तसं बाहेरच्या प्रदूषित विचारांची लागण त्यांना होत जाते, माणूस बदलत जातो. जन्मतः मानव विशुद्ध असता, देव हृदयांतरीच वसता, देव हृदयांतरीच वसता. अरे प्रत्येकाच्या हृदयात देव आहे, तो जाना, माणसातल्या हृदयातला देव जाना. देव हृदयांतरीच वसता, वेठीस जनतेला धरुनिया, वेठीस जनतेला धरुनिया, पेटवी धर्माची धुनी.
पेटवी धर्माची धुनी हो, gele jan harkhuni, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni. राज शेवटचं, राजपुत्र जे खरे कालचे, राजपुत्र जे खरे कालचे, वागणे तयांचे दीनपणाचे. सज्जन माणसं फार गरीब प्रमाणाने वागतात आणि दुर्जनांना फार फार ऊर्जा येते. राजपुत्र जे खरे कालचे, वागणे तयांचे दीनपणाचे, टाळतयाचे करी देऊनी, टाळतयाचे करी देऊनी, त्यांची केली खेळणी, त्यांची केली खेळणी हो, gele jan harkhuni, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni. लोकशाहीचा हलवी पाळणा, साधू अन ऋषी मुनी हो, gele jan harkhuni, gele jan harkhuni हो, gele jan harkhuni. धन्यवाद, थांबतो.